सोलापुरात मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास एका नववी शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाला.
सोलापूर शहरात मंगळवारी दोन अतिशय दुर्दैवी घटना घडल्या. एका शाळकरी मुलाचा स्कूल बसच्या चाकाखाली येऊन मृत्यू झाला. या घटनेनं सोलापूर शहर हळहळत असतानाच रात्री नऊच्या सुमारास एका नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली. जुना एम्प्लॉयमेंट चौकातील कोनापुरे चाळ इथं राहणारी राजनंदिनी अणय कांबळे असं मरण पावलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. सोलापूर शहरात मंगळवारी सायंकाळी साडेसहा नंतर विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यामुळं वादळी वारा सुरू झाल्यानं शहरात बऱ्याच ठिकाणी वीज गुल झाली होती. या वादळी वाऱ्यामुळं विजेच्या तारा हलू लागल्या होत्या. याचमुळं राजनंदिनी कांबळे या विद्यार्थिनीच्या घराच्या वरून जाणाऱ्या विजेच्या तारेचा स्पर्श लोखंडी जिन्याला झाल्यानं त्यामध्ये करंट उतरला. त्याचवेळी राजनंदिनीचा स्पर्श त्या जिन्याला झाल्यानं तिला विजेचा जोरदार धक्का बसला आणि ती जागीच कोसळली. नातेवाईकांनी तिला सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात हलवलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान कोनापुरे चाळ परिसरात महावितरणच्या हलगर्जीपणामुळं या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचा आरोप या परिसरातील नागरिक करत आहेत.